गणपती बाप्पा मंगल मूर्ती. श्री व्यापारी मित्र गणेश मंडळाची स्थापना 1987 पासून आजपर्यंत आहे व दरवर्षी इथे महाप्रसादाचा लाभ सर्व भावी भक्त घेतात. गणपतीची स्थापना झाल्यापासून लाखो भावी भक्त इथे दर्शनासाठी येतात व त्यांना इथे सगळं वातावरण वगैरे चांगलं आहे आपल्या इथे. आणि आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करतो. त्यामध्ये गरजू लोकांनाही रक्त भेटते. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, त्यामुळे आयोजन दरवर्षी होते. तसेच मागील 7 वर्षापासून डीजे मुक्त गणेश मंडळ आहे आमचं. त्यामुळे प्रशासनाचं व आजूबाजूचे सर्व भावी भक्तांचे आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य आहे. काळामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट वाटप केले आहे व मुख्यमंत्री सहायता निधीलाही आम्ही निधी दिलेला आहे. त्यांचाही आम्हाला भरपूर सपोर्ट आहे, शासनाचाही सपोर्ट आहे, तसेच आमचे मित्रमंडळाचाही आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
श्री व्यापारी मित्र गणेश मंडळ याची स्थापना 1987 मध्ये झालेली आहे. आपल्या स्थापनेला 38 वर्ष पूर्ण झालेले आहेत. कोरोना काळात आपण गरजू माणसांना किट वाटप केली होती आपण अन्नाची आणि या वर्षी पण ब्लड कॅम्प घेतलेला आहे. याच्या पहिलेही पूरग्रस्तांना आम्ही दुष्काळ निधी दिलेली होती. आता यावेळेस आम्ही पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी देणार आहात. सामाजिक उपक्रम करण्यात आमचं मंडळ अग्रेसिव्ह असतो आणि डीजे मुक्त मंडळ असल्यामुळे आम्हाला प्रशासनाचाही खूप मदत होतो. 7 वर्षापासून डीजे मुक्त आहे आपलं.
नमस्कार. श्री व्यापारी गणेश मंडळ हे नेहमीच रक्तदान शिबिर आयोजन करत असतं. इथे आमचे मित्र सागर, प्रशांत गड्डम हे नेहमीच सामाजिक उपक्रम घेण्यामध्ये अग्रेसर असतात आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सगळ्यांनी रक्तदान करावं आणि सगळ्यांनी आवर्जून व्यापारी गणेश मंडळाला भेट द्यावी, महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि रक्तदान करावं. आणि रक्तदान केल्यामुळे गरजूंना रक्त भेटतं. रक्त नसल्यामुळे बऱ्याच जणांना, गोरगरिबांना खूप अडचण येते. रक्तदान जर आपण केलं त्यामुळे आपल्याला कुठलाही त्रास होत नाही आणि रक्तदान केल्यामुळे गोरगरिबांना रक्त अवेलेबल होतं. धन्यवाद.